आणि एक महत्त्वाची बातमी बघूया. संभाजीनगरमध्ये तरुणाच्या जाचाला आणि धमक्यांना कंटाळून ओहर गावामध्ये 16 वर्षाच्या मुलीनं आत्महत्या केलेली आहे. या प्रकरणामध्ये 2 जणांना अटक झाली आहे, तर 7 जण अजूनही मोकाट आहेत. या मोकाट आरोपींकडून मुलीच्या कुटुंबियांना धमक्या दिल्या जात आहेत. मुलीच्या घरासमोर येऊन आज जेल कल बेल फिर वही पुराना खेल असं म्हणत चाकू आणि तलवारी दाखवल्या जात आहेत. या कुटुंबियांना धमकी दिली जाते असाही आरोप होतोय. या सर्व प्रकारामुळे संभाजीनगरमध्ये कमालीची संतापाची भावना आहे. उर्वरित आरोपींच्या अटकेच्या मागणीसाठी आज हर्सुल पॉईंटवरती रास्ता रोको केला जाणार आहे. मुलीला त्रास देणारा स्थानिक हा मेकॅनिक आहे. तू माझ्याशी बोलली नाहीस तर तुझ्या भावाला जीवे मारून टाकेन अशा धमक्या तो द्यायचा आणि त्यामुळे या सगळ्या जाचाला, या सगळ्या प्रकाराला कंटाळून त्या 16 वर्षांच्या मुलीने आत्महत्या केली आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे सध्या आपल्या सोबत आहेत. कृष्णा, काय ही नेमकी घटना होती? आतापर्यंत किती जणांना अटक करण्यात आली आहे? कारवाई कशी सुरू आहे?
ओहरगावमध्ये एका 16 वर्षीय तरुणीनं त्याच गावातील एक मेकॅनिक त्रास देतो म्हणून तिनं आत्महत्या केलेली होती. त्या मेकॅनिकला मुलीच्या घरच्यांनी अनेक वेळा समजून सांगितलं, मात्र तरी देखील तो त्रास देत होता. ती छत्रपती संभाजीनगरमध्ये एका क्लासेसमध्ये आली होती, कारण तिला 10वीला 96% पडलेले होते आणि ती पुढे क्लासेस करण्यासाठी संभाजीनगरला आली. रक्षाबंधनाच्या आधी 2 दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे ती गावात परतली. त्या मुलाने पुन्हा त्रास द्यायला सुरू केला आणि त्यामुळे तिने आत्महत्या केली. या प्रकरणामध्ये 7 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. यातला जो मुलगा आहे त्याला अटक केली, मात्र इतर अजून मोकाट आहेत आणि त्यांना अटक करावी अशा प्रकारची मागणी गावकऱ्यांची आणि कुटुंबियांची होती. मात्र त्याच गावातील काही जे लोक आहेत ते त्यातला हा तरुण आहे आणि तो स्पष्ट धमकी देतोय गावकऱ्यांना आणि त्या मुलीच्या घरच्यांना, आज जेल कल बेल और फिर वही खेल अशा पद्धतीनं धमकी देतो आहे आणि त्याचा व्हिडिओ या ठिकाणी समोर आलेला आहे. त्यामुळे गावकरी संतप्त झालेत आणि त्यांनी उर्वरित जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्याची मागणी केली आणि यासाठीच आज छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल टी पॉइंटवर रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात येणार आहे. मात्र काय परिस्थिती आहे गावामध्ये आणि कशा प्रकारे तिथले काही तरुण त्या कुटुंबियाला धमकवतात हे या व्हिडिओमधून स्पष्ट होतं.
बरं, अगदी अगदी कृष्णा, या मुलीच्या आत्महत्येच्या नंतर सुद्धा हा तरुण घरासमोर येतोय, धमक्या देतोय त्याच्या कुटुंबियांना.
यामिनी.
यावरून या सगळ्यांची मजल कुठपर्यंत गेली आहे बघता येत आहे. खूप खूप धन्यवाद कृष्णा या सगळ्या अपडेटसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.